नमस्कार एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका तर बघूया आजची विशेष बातमी अमरावती जिल्ह्यातील धामणगाव विधानसभा क्षेत्रातील चांदूर रेल्वे धामणगाव रेल्वे नांदगाव खंडेश्वर येथील सर्व शेतकरी बांधवांनी नागपूर औरंगाबाद हायवेवरील तडेगाव दशासर येथे चक्काचाम आंदोलनात समस्त शेतकरी सहभागी झाले आपल्या हक्काच्या मागण्यासाठी यामध्ये हजारो शेतकरी चक्काजाम आंदोलनात सहभागी झाले होते शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी सतत लढा देत असलेले माजी आमदार विरेंद्र जगताप यांच्या नेतृत्वात चक्काजाम आंदोलन करण्यात आले या आंदोलनात आश्वासनाप्रमाणे तात्काळ कर्जमाफी द्या तसेच हमीभावाप्रमाणे सोयाबीन कापूचे शासकीय खरेदी केंद्र तात्काळ सुरू करा सततच्या अतिवृष्टीमुळे संकटात सापडलेल्या बळीराजाच्या त्वरित मदत द्या इत्यादी सर्व मागण्या यावेळी चक्काजाम आंदोलनात करण्यात आल्या ब्युरो रिपोर्ट एम बी न्यूज महाराष्ट्रातील बातमीपत्र दामणगाव रेल्वे अमरावती या वर्षी जुलै नंतर जुलै ऑगस्ट सप्टेंबर सतत पाऊस आणि या सततच्या पावसामुळं सोयाबीन कापूस तूर सोयाबीन तर एक क्विंटल दोन क्विंटल झालं कापसाचे बोंड अर्धे सडले अर्धा आता कापूस कुठून मोकळा झाला तूर, तूर शेतातच जळाली म्हणजे आमच्या भाषेत उभावली या परिस्थितीत शेतकऱ्यांच्या हाती काहीही उत्पन्न येणार नव्हतं म्हणून सरकारनं हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत द्यावी यासाठी आम्ही पहिले सव्वीस तारखेला सप्टेंबरला मोर्चा काढला एकोणतीसला चांदूर धामणगावला काढला तरीही सरकारला जाग आली नाही सरकारनं एक एकतीस हजार कोटीचं फसवं पॅकेज जाईल त्याच्यामध्ये सांगितलं होतं रब्बीच्या पेरणीसाठी दहा हजार रुपये तीन हेक्टरपर्यंत म्हणजे तरी तीस आणि अठरा हजार रुपये शेतकऱ्याची नुकसान भरपाई हेक्टरी तीन हेक्टरपर्यंत म्हणजे अठरा तरी चौपन्न पंचावन्न साडेपंचावन्न अधिक तीस साडेसात एकरच्या शेतकऱ्याला कमीत कमी पंच्याहत्तर ते ऐंशी हजार रुपये मिळायला पाहिजे होते पाच एकराच्या शेतकऱ्याला कमीत कमी पन्नास ते साठ हजार रुपये मिळायला पाहिजे होते अडीच एकराच्या शेतकऱ्याला कमीत कमी पंचवीस ते तीस हजार रुपये कमी मिळायला पाहिजे रब्बीची मदत धरू परंतु याच्यातून आपले दोन तालुके सोडले आपले आमदार तेव्हा झोपले राहिले कारण म्हणत आहे आपल्या तालुक्यांमध्ये दादा अक्का पच्चीस टक्का ठेकेदारांकडून पैसे घेण्यातच यांचा वेळ चालला आणि म्हणतात आम्ही विकास कामं करतो आहे यांचे लावलेले बोर्ड विधानसभा निवडणुकीच्या आधी जसे तसेच आहे लोक बोर्ड उघडून नेऊन आले पण कामाचा पत्ता नाही सगळे कामं थांबलेले आहेत आणि म्हणून आम्ही सरकारला अल्टिमेटम दिलं होतं की बाबा तुम्हीच घोषणा केली आम्ही तर काही मागितली नव्हती काँग्रेसवाल्यानं का कर्जमाफी द्या मग तुम्ही घोषणा केली त्याची कर्जमाफी द्या आणि सोयाबीनचा जो हमी भाव आहे तरी पैसे कारण तुम्हीच सहा हजार रुपये दहा भाव सोयाबीनला दहा वर्षापूर्वी मागत होते तुम्हीच कापसाले भाव आठ हजार रुपये दहा वर्षापूर्वी मागत होते आता दहा अकरा वर्ष झाले तुमचं केंद्रात सरकार आहे राज्यात सरकार आहे तरी आम्हाला भाव मिळत नाही आणि तेही नापिकी असताना भाव मिळत नाही पिकी असताना खूप उत्पादन झालं आणि भाव मिळाले नाही तर एक वेळा आम्ही समजू शकतो पण नापिकी असताना भाव मिळत नाही म्हणजे हे किती प्रचंड शोषण आहे परदेशातल्या शेतकऱ्याला भाव मिळून राहिले तांझानियाच्या नाबिबियाच्या शेतकऱ्याला तुरीच्या शेतकऱ्याला भाव मिळून राहिले ब्राझीलच्या अर्जेंटिनाच्या शेतकऱ्याला सोयाबीनचे भाव मिळून राहिले अमेरिकेच्या कापसावाल्याला भाव मिळून राहिले आणि भारतातला सगळा लंबा होऊन राहिला भाऊ या सर्व पार्श्वभूमीवर आता महा एल्गार दोन दिवसाआधी महा एल्गार मोर्चा झाला यामध्ये राज्य सरकारने तीस जून पर्यंत कर्जमाफी करू अशी तारीख जाहीर केलेली आहे या संदर्भात आपली काय ही तारीख फसवी आहे खोटी आहे कारण या सरकारला जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या नगरपरिषद्या महानगरपालिका या एकतीस जानेवारीपूर्वी घ्यायचं सुप्रीम कोर्टाचं बंधन आहे त्या निवडणुका झाल्या की यांना चार वर्ष जनतेच्या चा दारात जायचंच नाही शेतकऱ्या दारात जायचं नाही खेड्यात दार खेड्यात जायचं नाही मग हे कशाच्या इलेक्शनच्या वर्षी एखाद्या वेळेस करतीलही परंतु तोपर्यंत शेतकरी चातकासारखा वाट पाहीन आणि शून्य टक्के व्याज दराने जे शेतकऱ्याला कर्ज मिळते ते तो परतफेड करणार नाही कशी बशी पदरमोड करणार नाही आणि त्याच्यावर कर्जाचा व्याजाचा बोजा दुप्पट चौपट पुढच्या चार वर्षात होऊन जाईल म्हणून ही संपूर्ण कर्जमाफीची अभ्यास करण्याची म्हणजे अभ्यास काय तुम्हीच कोरा करा म्हणजे ट्रॅक्टरचं कर्ज माफ करा सात बारा कोरा कसा होईल विहिरीचं कर्ज माफ करा सात बारा कोरा कसा होईल तुम्ही फक्त पीक कर्ज माफ करणार आहे का ट्रॅक्टरचं कर्ज माफ करणार आहे का विहिरीचं कर्ज माफ करणार आहे का कंपाऊंडचं कर्ज माफ करणार आहे कायचाच पता नाही अभ्यासच करणार आणि आमच्यावर कर्जाचा बोजा चार वर्षात पाचपट होणार म्हणजे दहा हजाराचा कर्जवाला वीस हजारावर जाईल एक लाखाचा कर्जवाला दोन लाखावर जाईल म्हणजे तुम्ही आम्हाला पुन्हा कर्ज बाजारीपणा दराला लावणार आणि शुद्ध शून्य टक्केच्या दरापासून आम्हाला वंचित ठेवणार म्हणजे पुन्हा कर्जाच्या खाईत लोटून शेतकऱ्यांच्या आत्महत्येच्या संख्येमध्ये प्रचंड तीस जूनपर्यंत अभ्यास आणि मग शेतकरी पेरण्या काय न करा सात जूनला हे सुरू होऊन जाते बियाणं कुठून आणून वखराचे पैसे कुठून देईन दवऱ्या आत्ता सोयाबीनचे पैसे द्यायसाठी मजुराचे पैसे द्यायसाठी कास्ताकाराजवळ पैसे नाही वावरातूनच डायरेक्ट मार्केटात नेऊन राहिले कुठं त्रेपन्नशेची वाट पाहून राहिला कुठं आठ हजाराची वाट पाहून राहिला शेतकरी सरकार वावरात वावरातून तो डायरेक्ट मार्केट त्याला घरीही दाखवत नाही दिवाळीला पूजा करायला सोयाबीन नाही आणलं आणि कापूसही नाही आणला कऱ्यांना पिकलंच नाही ही वस्तुस्थिती आहे पण जे काही दोन चार पाच पोते दहा पोते घरी आलं त्याच्यातलं अर्ध पर्ध त्यानं विकून टाकलं पण त्रेपन्नशे अठ्ठावीसच्या भावापोटी झालं का म्हणजे आता दिवाळी झाल्याबरोबर